जिल्ह्यात बियाणांचा काळाबाजार रोखण्यासाठी बफर स्टॉक, तक्रार निवारणासाठी जिल्हा व तालुका स्तरावर समिती. amravati जिल्ह्यात खरीप हंगामाच्या दृष्टीने बियाणांची आवश्यकता लक्षात घेऊन कृषी विभागाकडून नियोजन करण्यात आलं आहे. यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर, मका, ज्वारी या पिकांचा समावेश आहे. खतांच्या मागणीनुसार आवंटन प्राप्त झाले असून त्यानुसार तालुकानिहाय नियोजन करण्यात आलं आहे. हंगामात खताची कमतरता भासू नये, त्यामुळे काळाबाजार होऊ नये यासाठी बफर स्टॉक करण्याचा सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यामध्ये साधारणतः सोयाबीन पिकाचे दोन लाख चौपन्न हजार क्षेत्र लागवड होण्याची शक्यता आहे. कापसाचे क्षेत्र देखील तेवढेच राहण्याची शक्यता आहे. तुरीचे क्षेत्र मात्र यंदा वाढणार असल्याचा अंदाज आहे. गुणवत्तापूर्ण निविष्ठा शेतकऱ्यांना प्राप्त होण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर भरारी पथकांची स्थापना करण्यात आली आहे. तक्रार निवारण पथक देखील स्थापन करण्यात आलं आहे. जिल्हा स्तरावर कापूस पिकांच्या अनुषंगाने तक्रार निवारण समिती स्थापन करण्यात आली आहे. सर्व तालुका स्तरावरील कृषी सहाय्यकांची सभा घेऊन त्यांना शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण निविष्ठा उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून शासनाच्या निर्देशानुसार एक जून नंतरच कपाशी बियाणांच्या विक्रीची परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळं कृषी केंद्रांपर्यंत बियाणे व खते पोहोचत असले तरी अद्याप शेतकऱ्यांना विक्री करण्याची परवानगी देण्यात आलेली नाही, अशी प्रतिक्रिया जिल्हा कृषी अधीक्षक राहुल सातपुते यांनी दिली.
खरीप हंगामाच्या दृष्टीने जिल्ह्यातील बियाण्याची आवश्यकता आणि त्याप्रमाणे यामध्ये कापूस, सोयाबीन, तूर या मुख्य पिकाचा आणि त्यासोबत इतर जे पिकं आहेत जसे ज्वारी, मका या सर्व पिकांच्या बियाण्याच्या उपलब्धतेबाबत नियोजन करण्यात आलेलं आहे. खताच्या मागणी केली होती, त्यानुसार आवंटन प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार तालुकानिहाय खताचे सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. हंगामात खताची कमतरता भासू शकते या अनुषंगाने मग काळा बाजार होऊ नये याकरता खताचा बफर स्टॉक करण्याच्या सुद्धा M A I D C आणि व्ही सी एम एफ यांना सूचना दिलेल्या आहे. त्या अनुषंगाने जी खताची रेक लागत आहे त्यामध्ये बफर करता त्यामधील साठा सुद्धा करण्यात येतो.
लागवडीचं क्षेत्र कसं आहे?
यावर्षी जे स्थानिक क्षेत्रीय पातळीवर जी माहिती प्राप्त झालेली आहे, प्राप्त झालेलं आहे, त्या अनुषंगाने जिल्ह्यामध्ये साधारणतः सोयाबीन पिकाचं दोन लाख चौपन्न हजार हेक्टरपर्यंत क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. कापसाचंही जवळपास तेवढंच क्षेत्र राहील. तुरीच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता
कृषी सेवा केंद्र चालकांना काय सूचना देण्यात आल्या?
शेतकऱ्यांना प्राप्त होण्याच्या अनुषंगाने तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर भरारी पथकाची स्थापना करण्यात आलेली आहे. तक्रार निवारण पथक सुद्धा स्थापन करण्यात आलेलं आहे. तालुका स्तरावर सोयाबीन या पिकाकरता व इतर पिकांकरता तालुका तक्रार निवारण समित्या सुद्धा स्थापन केलेल्या आहे आणि जिल्हा स्तरावर कापूस पिकाच्या अनुषंगाने तक्रार निवारण समिती स्थापन केली आणि सर्व कृषी सहाय्यकांना सभा घेऊन तालुका स्तरावर सभांचं नियोजन करण्यात आलं आहे, ज्यामध्ये त्यांना स्पष्टपणे सांगितलं गेलेलं आहे की गुणवत्तापूर्ण निविष्ठा देण्याच्या अनुषंगाने योग्य ती नियमानुसार सर्व कारवाई त्यांच्या स्तरावर करण्यात येईल. खास करून सोयाबीन बियाण्याच्या बाबतीत त्यांनी वेळीच त्या बियाण्याच्या तपासण्या त्यांच्या स्तरावर कराव्या, जेणेकरून जर तिथे एखाद्याचा लॉट लक्षात आला की याची उगवण क्षमता कमी आहे तर मग तो शेतकऱ्यांना वितरित करू नये.
सर, कपाशी.
कृषी सेवा केंद्रांना थांबवून ठेवल्याचं नाही, परंतु शासनाचंच एकंदरीत धोरण असं आहे की आपण एक जूनच्या म्हणजे एकतीस मे नंतरच विक्रीसाठी परवानगी देतो, जेणेकरून गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आपल्याला टाळता येईल. त्यामुळे सध्या स्थितीत शेत कृषी केंद्रापर्यंत माल येत आहे, परंतु त्यानंतर शेतकऱ्यांसाठीची विक्री अद्याप आपण सुरू केलेली नाही.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.